जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्लाबोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
सरकार म्हणते देणार नाही.
फेलोशिप आमच्या हक्काची.
2022-23 साली नोंदणी झालेल्या सारथी, भारती आणि महाज्योती संस्थेच्या संशोधन विद्यार्थ्यांना मागील वर्षाच्या निकषाप्रमाणे अर्ज केलेल्या सर्व पात्र संशोधक विद्यार्थ्यांना तात्काळ नोंदणी दिनांकपासून अधिछात्रवृत्ती अदा करण्यात यावी. सारथी, भारती, महाज्योती या तीनही संस्थेचा स्वायत्त दर्जा काढून सार्वभौमत्व संपुष्टात आणणारा अध्यादेश रद्द करण्यात यावा. यांसह विविध मागण्यांसाठी मराठा, कुणबी, दलित, भटके, विमुक्त, OBC, SBC समुदायातील संशोधक विद्यार्थ्यांनी एकत्र येत पुण्यातील फुलेवाडा येथून मुंबई विधानभवनापर्यंत पायी लॉंग मार्चला सुरुवात केली आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये विद्यार्थी विधानभवनावर धडकणार असून आपल्या मागण्यांची गांभीर्यानं दखल घेण्यात यावी यासाठी हा लॉंग मार्च काढण्यात आला होता. दरम्यान याची माहिती मिळताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीनं सह्याद्री या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं. याविषयी सकारात्मक चर्चा करत या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य करत विद्यार्थ्यांच्या फेलोशिपचा प्रस्ताव सादर करण्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यात. यामुळे हे आंदोलन स्थगित करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान 2024ला आयोजित करण्यात आलेल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट परीक्षेमध्ये परीक्षेआधी पेपर फुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर प्रशासनानं दखल घेत हा पेपर पुन्हा नव्याने घेण्याची घोषणा केली. मात्र यावेळी देखील पेपर झेरॉक्स स्वरूपातील प्राप्त झाले. तसेच पेपर गठ्ठा सील नसल्याचं देखील यावेळी निदर्शनास आलं. यामुळे विद्यार्थ्यांचा आर्थिक, मानसिक नुकसान झालं असून शासनाच्या देखील लाखो रुपयांचा चुराडा झालाय. या सगळ्यांचा निषेध या लॉंग मार्चद्वारे करण्यात येणार होता. शासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. मात्र लॉंग मार्चच्या सुरुवातीलाच मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेत मागण्या मान्य केल्यानं हे आंदोलन स्थगित करत विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं. Bureau report, DNA Nashik news, Nashik.